नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण बनवणार आहोत उडदाचं घुटं. उडदाची डाळ पण म्हणतात त्याला. तर चला तर बघूया कसं बनवायचं. हे बघा, मी उडदाची डाळ शिजून घेतलेली आहे कुकरला. एकदम मऊसूत अशी आपल्याला चांगल्या शिट्ट्या करून शिजून घ्यायची आहे. त्यानंतर बघूया आपण काय काय टाकणार आहे. कोथिंबीर, मिरची, आलं, खोबरं, कढीपत्ता आणि लसूण. तर आता मिक्सरचं भांडं घेतलं आहे, त्याच्यामध्ये आता आपल्याला एकदम फाईन पेस्ट करून घ्यायची आहे. हे बघा, आपण पेस्ट तयार करून घेतली आहे. कढईमध्ये तेल गरम केलेलं आहे. आता फोडणी देऊन घेऊया. गॅस आपण ऑन करून घेतलेला आहे. आता आपलं तेल तापल्यानंतर आपण याच्यात टाकणार आहे मोहरी. मोहरीला छान आपल्याला तडतडू द्यायचे. मोहरी आपली तडतडल्यानंतर आपण टाकणार आहे अर्धा चमचा जिरं. हिंग टाकून घ्यायचं आहे आपल्याला, कढीपत्ता. त्यानंतर आपण धनजिरा पावडर टाकून घेणार आहे एक चमचा, एक चमचा हळदी पावडर आणि जे वाटण आपण करून ठेवलं होतं ते आपण आता कढईमध्ये टाकून घेणार आहोत. आता याला छानपैकी तेल सुटेपर्यंत आपल्याला शिजवून घ्यायचे. हे बघा, मिक्स करून घेऊया आणि छानपैकी आपल्याला हे ठेवायचं आहे थोड्या वेळ. हे बघा, बघू शकता तुम्ही इथे आपलं जे आपण वाटण बनवून ठेवलं होतं त्याला तेल सुटलेलं आहे. आणि आता आपण जी डाळ शिजून घेतली होती ती याच्यामध्ये टाकून घेणार आहोत. त्यानंतर आपण मिक्स करून घ्यायचं आहे छान चमच्याने. बघू शकता तुम्ही इथे खूप छान आपली भाजी बनवून तयार आहे. वेळात वेळ काढून तुम्ही माझी रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद. माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि नक्की अशा पद्धतीने एकदा ही रेसिपी बनवून बघा. एकदम छान अशी टेस्टी रेसिपी इथे बनवून तयार आहे. Thank you.